सर्व मित्रांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण महावाचन उत्सव 2024 या अंतर्गत शाळेची रजिस्ट्रेशन कसं करायचं ते पाहणार आहोत. वाचन चळवळ ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. त्या अंतर्गत तुम्ही गुगल क्रोमवर जा आणि महावाचन उत्सव या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर असं एक पेज ओपन होईल, त्यामध्ये महात्मा आपलं अमिताभ बच्चन हे तुम्हाला दिसतील. ते ब्रँड अँबॅसेडर आहेत महावाचन चळवळीचे. त्यामध्ये स्कूल रजिस्ट्रेशन असा टॅब आहे, उगम ज्ञानाचा क्रांतीचा, आणि त्यानंतर वाचनाचे मुख्य फायदे पण दिले तिथं त्यांनी. स्कूल युजर रजिस्ट्रेशन करायचं, त्यानंतर तुम्हाला पासवर्ड भेटेल आणि त्यानंतर तुम्ही युजर लॉग इन करायची, त्यामध्ये विद्यार्थी ॲड करायचे. ही अशी प्रोसेस आहे. त्यामध्ये त्यांना सर्टिफिकेट भेटणार आहे. तर सर्वप्रथम वाचनाचं रजिस्ट्रेशन काय काय तुम्हाला लागणार आहे माहिती ते आपण पाहूया. त्यामध्ये प्रिन्सिपल किंवा हेडमास्टरचं फर्स्ट नाव, त्यानंतर लास्ट नाव, principal, email, headmaster, mobile number, UDISE number, school name, district. UDISE number टाकल्यानंतर खालची माहिती तुम्हाला ते ॲटोमॅटिक शाळेचं नाव येईल, डिस्ट्रिक्ट येईल, ब्लॉक येईल. त्यानंतर तुम्ही मीडियम सिलेक्ट करायचं शाळेचं आणि त्यानंतर स्ट्रेंथ. हे वाचन अभियान हे इयत्ता तिसरी ते 12वी या विद्यार्थ्यासाठीच आहे. त्यामुळं तुम्ही आपल्या शाळेतील किंवा कॉलेजमधील तिसरी ते 12वी यामधीलच पटसंख्या किंवा विद्यार्थी संख्या इथे अपलोड करायची आहे किंवा जेवढे विद्यार्थी सहभागी होणार आहेत सगळे अपलोड करायचे आणि पासवर्ड आणि युजर ID confirm करायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. त्यानंतर सक्सेसफुल असा मेसेज येईल आणि त्यानंतर हा युजर ID password वापरून तुम्ही काय करायचं आहे, पुन्हा लॉग इन करायचे यामध्ये जाऊन. इथं तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे तुम्ही टाकलेला, किंवा युजर नेम टाकायचं आहे, फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकलेलं आणि पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचं आहे. तर अशा प्रकारे महावाचन उत्सव 2024 यामध्ये तुम्ही काय करू शकता, शाळेचं नोंदणी करू शकता आणि त्यानंतर त्यामध्ये विद्यार्थी ॲड करू शकता. जे वाचन उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत त्यांचं मध्ये जाऊन आपल्याला ॲड करायचे ते पण तुम्हाला मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रापर्यंत नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.